आज आपण को ऑप बँक भरती दोन हजार पंचवीस निघालेली आहे. यामध्ये पात्रता बारावी पास, पदवीधर उत्तीर्ण यांसाठी ही भरती होणार आहे. यासाठी एकूण शिपाई, लिपिक, मॅनेजर आणि इतर पदांची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. बँकिंग क्षेत्रात जर तुम्हाला नोकरी मिळवण्याची असेल तर ही सगळ्यात चांगली संधी चालून आलेली आहे. बघा, पीपल्स को ऑप बँक भरती दोन हजार पंचवीस पीपल को ऑप बँक लिमिटेडच्या शाखेसाठी खालील रिक्त पदे भरायची आहे. त्याकरिता पात्र उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहे. बारावी पदवीधर उत्तीर्ण उमेदवारांना बँकिंग क्षेत्रात नोकरी मिळवण्याची चांगली संधी आहे. को ऑप बँकमध्ये रिक्त पदाच्या जागा भरण्यासाठी नवीन जाहीर केले आहे. पात्र उमेदवारांनी सर्व व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे सर्व काही माहिती तुम्हाला लक्षात येऊन जाईल. भरतीचा विभाग आहे को ऑप बँक लिमिटेडद्वारे ही भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. भरतीचा प्रकार आहे बँकिंग क्षेत्रात नोकरी मिळवण्याची ही चांगली संधी आहे. पदाचे नाव आहे शिपाई, लिपिक, मॅनेजर आणि इतर पदे. शैक्षणिक पात्रता ही पदानुसार असणार आहे, तरी पण कमीत कमी तुमचं बारावी पास असेल, तुम्ही ग्रॅज्युएट असाल, पदवीधर असाल तर तुम्ही इथे अर्ज करू शकणार आहात. अर्ज स्वीकारण्याची पद्धती ही ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. अर्ज सुरू जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून अर्ज सुरू झालेले आहे. पदाचे नाव आणि आवश्यक पात्रता आपण बघू. पहिलं पद आहे शाखाधिकारी, M Com, M B A, G D C and A, J A double I B, C A double I B याला असल्यास प्राधान्य आहे. शाखा अधिकारी या पदासाठी बँकेतील वरिष्ठ आणि शाखा अधिकारी पदासाठी कामकाजाचा किमान पाच वर्षाचा अनुभव असेल तर त्याला इथे प्राधान्य देणार आहे. डिजिटल बँकिंग, संगणक ज्ञान आणि सी बी एस कामकाजाची चांगली माहिती असणे आवश्यक आहे. दुसरं पद आहे ऑफिसर. यासाठी तुमचं बी कॉम झालेलं असेल, तुमचं एम कॉम झालेलं असेल किंवा एम बी ए झालेलं असेल किंवा जी डी सी आणि ए जे ए I I B असल्यास प्राधान्य असणार आहे. बँकेतील विविध पदावरील कामकाजाचा सात वर्षाचा अनुभव असणे गरजेचे आहे. Digital banking, C B S कामकाजाची चांगली माहिती आवश्यक आहे. तेव्हा तुम्ही ऑफिसर या पदासाठी अर्ज करू शकता. लिपिक या पदासाठी तुमचं बी कॉम झालेलं असेल किंवा एम कॉम किंवा B B A, M B A, G D C and A, संगणक ज्ञान, M S C I T किंवा तत्सम कोर्स झालेला असेल किंवा बँकेतील लिपिक पदाचा अनुभव असलेला असेल तर तुम्हाला लिपिक या पदासाठी प्राधान्य देण्यात येईल. त्याचबरोबर शिपाई हे सुद्धा पद भरलं जाणार आहे. त्यासाठी तुम्ही किमान बारावी पास पाहिजे किंवा कुठल्याही शाखेचे पदवीधर पाहिजे. तुमच्याकडं दुचाकी वाहन, टू व्हीलरचं लायसन्स पाहिजे. पिग्मी एजंटसाठी तुमचं बारावी पास झालेलं पाहिजे आणि तुम्ही कुठल्याही शाखेचे पदवीधर असाल आणि तुमच्याकडे टू व्हीलरचं लायसन्स असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. एकूण पदे चौदा भरली जाणार आहे. नोकरीचे ठिकाण सांगली हे आहे. वरील प्रमाणे पात्रताधारक उमेदवारांनीच आपल्या अर्जावरती पासपोर्ट आकाराचा फोटो, शैक्षणिक कागदपत्रे ची झेरॉक्स, बँकिंगमधील कामकाजाचा अनुभवाच्या दाखल्यासह मंगळवार दिनांक एकोणतीस चार दोन हजार पंचवीस पर्यंत खाली समोर पत्ता सांगते मी, त्या पत्त्यावर कुरिअर किंवा स्वतः हाताने अर्ज तिथे पोचावेत. सुयोग्य उमेदवाराच्या बाबतीत अनुभव, वय इत्यादी अटी शिथिल करण्यात अधिकार संचालक मंडळास राहील. समजा तुमचं क्वालिफिकेशन वगैरे सगळं चांगलं असेल तर तुमची इथं नेमणूक नक्कीच होणार आहे. नेमणुकीबाबतचा अंतिम निर्णय संचालक मंडळाकडे राहणार आहे. या बाबतीत कुठलीही तक्रार करता येणार नाही. पात्र उमेदवारांच्या प्रत्यक्ष मुलाखतीकरता संपर्क करून तारीख वेळ कळवण्यात येईल. अर्ज स्वीकारण्याची शेवटची तारीख एकोणतीस एप्रिल आहे. सर्वांनी लक्षात घ्या, शेवटची तारीख आहे एकोणतीस एप्रिल. त्याच्या आतच तुम्हाला अर्ज पाठवायचे आहे. अर्ज पाठवण्याचा पत्ता सर्वांनी नोट करून घ्या. M D Pawar People's Co-op Bank Limited, Arun Islampur, प्रधान कार्यालय, महावीर चौक, अरुण इस्लामपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. पिन आहे four one five four zero nine. आणि अधिक माहितीसाठी तुम्हाला जाहिरातीची पी डी एफची लिंक आणि अर्जाची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन सर्व काही तुम्हाला समजून जाईल. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.